एक आपण पाहतोय देशभरात असेल, महाराष्ट्रभरात असेल, वातावरण खूप चांगलं होत चाललेलं आहे, बदलाचं वातावरण आहे. आणि हा विजय, ह्या विजयाची जी सुरुवात आपली आत्तापासून होणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा आपल्या विधानसभेच्या निवडणुका येतील तिथे देखील आपल्याला भरघोस विजय मिळणार आहे, ह्याची खात्री मला आत्तापासून पटत आहे. आपण पहा ना जे काही झालेलं आहे देशात, आणि हे मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत आहे कारण जी मतं आपण नोंदवली नसतील त्या मतदारांकडे पण आपण पोचलं पाहिजे, त्या मतदारांना देखील आपण कॉन्टॅक्ट केलं पाहिजे, कारण त्या मतदारांच्या देखील मनात हेच असेल की आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला मतदान करायचं आहे. देशात बघा ना, तीनशे तीन भाजपा तीनशे तीन वर होती, हुकुमशाह तीनशे तीन वर होते. देशात आपल्याला वाटलं होतं की ही ठोकशाही आपल्या देशातून जाते की नाही जाते, ह्यांच्या विरुद्ध लढणार कसं? तसं पाहायला गेलं तर आपला विजय हा फार मोठा आहे आणि ह्याला मी विजयच मानतो, दुसरं काही मानत नाही. कारण तुम्ही विचार करा, आपण ज्या परिस्थितीतून लढत आलो पुढे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, मिंदे गँग असेल, भाजपा असेल, ह्यांनी आपलं सगळं काही नेण्याचा प्रयत्न केला. आपले चाळीस आमदार फोडले, बारा खासदार फोडले, मुंबईत जवळपास पन्नास नगरसेवक फोडले आणि हे सगळं करून देखील जनमत आपल्या बाजूने आहे. आज महाविकास आघाडी कुठे आपण पहा, आणि आज ती एनडीए ज्याच्यात ईडी, I T, C B I सगळी यंत्रणा, काही काही ठिकाणी निवडणूक आयोग देखील त्यांच्यासोबत होता, त्याच्या विरुद्ध आपण लढलो आणि आज हा मोठा विजय आपण प्राप्त केलेला आहे. आज आपले जे आकडे आहेत, महाराष्ट्रात जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे जर आकडे पाहिले, अर्थात उद्धव साहेब काँग्रेससाठी आणि महाविकास आघाडीसाठी, राष्ट्रवादीसाठी सगळीकडे प्रचार करतच होते, तुम्ही देखील सगळ्यांनी केलेला आहे, आपण सर्वांनी एकामेकांसाठी केलेला आहे. ही लढत देखील आपण महाविकास आघाडी म्हणून लढत आहोत. चारीच्या चारी जागा आपल्या महाविकास आघाडीच्या येतील ही मला खात्री आहे, एवढ्यासाठीच कारण आपण ज्याच्यातून सुरुवात केली, शिवसेना म्हणून ज्याच्यातून सुरुवात केली, आपलं चिन्ह नेलं, आपलं पक्षाचं नाव नेलं. अनेक ठिकाणी अजूनही लोकांच्या मनात थोडी शंका होती, धनुष्यबाण की मशाल. मला आठवतं, मी एक उमेदवारांचं नाव घेत नाही पण गंमत म्हणून सांगतो, मी स्टेजवर होतो आणि ते उमेदवार जरा असं शोधायला लागले, बोलो काय झालं? नाही नाही माझं धनुष्यबाण जरा गाडीत राहिलं. पण तुम्ही विचार करा, भाजपची जी घाणेरडी नीती होती, आपलं धनुष्यबाण देखील गेलं. हे सगळं कन्फ्युजन निर्माण करून बरोबर शिवसेना विरुद्ध, म्हणजे जी चोर गँग आहे तिकडची, मिंदे गँग, ती विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची लढत सगळ्या मतदारसंघात लावली, तरी देखील आपण हे सगळं गमवून देखील नऊ जागेंवर विजय प्राप्त केलेला आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, दहावी जागा आपली उत्तर पश्चिमची आपण जिंकलेला आहोत. त्यांनी जरी चीटिंग केली, चोरी केली, तरी कोर्टात जाऊन आपण जिंकणार आहोत. आज पण पेपरमध्ये आलेलं आहे की मिंदे गँगचं कोणतरी तिथे फोन घेऊन होतं ईव्हीएम काही वापरण्यासाठी, बरोबर, ती केस आपण करत आहोत. दहाची दहाची दहा आपली जागा दहावी येणार आहे.
आणि तुम्ही विचार करा, भाजप एवढं मोठं साम्राज्य घेऊन महाराष्ट्रावर आक्रमण करत होतं, आपल्याकडून सगळं नेलं त्यांनी आणि आपल्याकडूनच नाही तर महाराष्ट्रातून आणि मुंबईतून देखील लुटण्याचा प्रयत्न केला. तिथे जगातला सर्वात मोठा पक्ष मानणारा, मस्तीत फिरणारा, माज आपल्याला दाखवणारा, E D, I T, C B I, police यंत्रणा, निवडणूक आयोग ही यंत्रणा वापरणारा पक्ष तो देखील आज नऊ वर आहे. आणि आपण कुठूनही काही नसताना सुरुवात केली, आपण पण नऊ वर आहोत. विचार करा पुढे आपण कुठे जाणार आहोत. आज देशातली हुकुमशाही संपवण्याचा मार्ग आपण जो चालत आहोत त्या मार्गावर हा धोका अजून गेलेला नाहीये. काल परवाकडे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते, नाही संविधान बदलायचं नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह हे कसलं नॅरेटिव्ह? संविधान तुम्हाला बदलायचं होतच. आणि आज देखील सांगतोय की भाजपला संविधान बदलून स्वतःचं संविधान लिहायचं आहे, कारण त्यांचा राग जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या व्यक्तीवर आहे. त्यांचा राग ह्या देशावर आहे जिथे देशात प्रत्येकाला आवाज आहे, मतदानाचा अधिकार आहे. आपण पहा, जे मी सांगत आहे संविधान भाजपला बदलायचं, ती सुरुवात महाराष्ट्रातून केलीच होती ना. मला तुम्ही सांगा, या देशात पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये कुठच्या दुसऱ्या राज्यामध्ये दोन वर्ष, सव्वा दोन वर्ष मुंबई महानगरपालिका, पुणे असेल, ठाणे असेल, कोल्हापूर असेल, अशा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीयेत. मला तुम्ही सांगा, पंच्याहत्तर वर्षात आपल्या पूर्ण इतिहासाच्या देशातल्या कुठे कुठचं राज्य असं असेल जिथे चाळीस चोरांना तुम्ही मंत्री बनवलेला आहे, सरकार म्हणून लेजिटिमसी दिलेली आहे, ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून ते लबाड काम करत असताना, राहुल नार्वेकर काम करत असताना त्यांना तुम्ही लेजिटिमसी दिलेली आहे. हे संविधान बदलायची पावलं नाही तर नक्की काय आहे? तुम्ही विचार करा. अजून तो धोका गेलेला नाही. हुकुमशहाला तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर आणलेला आहे, आपल्याला चाळीस वर त्यांना खेचायचं आहे. ही शपथ घेऊन आपल्याला आता पुढे निघायचं आहे. आपली ही ताकद आहे, ही महाराष्ट्राची ताकद आहे. मी सांगत नाही की आपल्या एकट्याची किंवा आपल्या एका, एका पक्षाची आहे, पण ज्या पक्षाने महाराष्ट्रातलं राजकारण गढूळ केलं, ज्या पक्षाने शिवसेना फोडली, ज्या पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, ज्या पक्षाने परिवार एक फोडलं, ज्या पक्षाने इथून वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, हे सगळं नेलं, ज्या पक्षाला आपल्या कोळीवाड्यातले वास देखील आवडत नाही, ज्या पक्षाला महाराष्ट्राची ॲलर्जी आहे, त्या पक्षाला आपण त्यांची जागा दाखवलेली आहे की तुम्ही कितीही कोणी असाल, तुमची मस्ती या महाराष्ट्रात चालणार नाही, तुमची हुकुमशाही या महाराष्ट्रात चालणार नाही. आणि ही निवडणूक पण एवढीच महत्वाची राहते. मग पदवीधर असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, आजपासून आपल्याला ठरवायचं आहे की प्रत्येक निवडणूक, मग सोसायटीची निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल, प्रत्येक निवडणूक आपल्याला महत्वाची ठरणार आहे. कारण जिथे जिथे चिखल होतो तिथे कमळ येतं, ते कमळ आपल्याला येऊ द्यायचं नाही. ती घाण आपल्याला कमळाची आणि त्या चिखलाची नको आहे. भाजपचं कमळ आपल्याला नको, आपलं जे हक्काचं कमळ असेल ते चालेल, देशाचं जे चिन्ह आहे ते चालेल, पण भाजपचं जिथे जिथे पाणी गढूळ करणारं कमळ आहे ते आपल्याला आता महाराष्ट्रात घ्यायचं नाहीये. अंगावर येतील ते अजूनही. परब साहेबांच्या अंगावर गेलेच होते, मला वाटतं सगळे यंत्र तुमच्यावर लावले होते.
सगळं काही केलं, आपल्या सर्वांच्या अंगावर आलं, आपल्या शाखा प्रमुखाला सतवलेलं आहे, काही काही ईडीच्या लोकांनी आपल्या गटप्रमुखांवर देखील धाडी टाकलेल्या आहेत, तरी देखील हा महाराष्ट्र घाबरला नाही, हा महाराष्ट्र लढत राहिला. आणि हा महाराष्ट्राचा इतिहास आहे की तुम्ही महाराष्ट्रावर प्रेम करा आणि महाराष्ट्र तुमच्यावर प्रेम करेल, पण महाराष्ट्राला तुम्ही दगा देण्याचा प्रयत्न करा, महाराष्ट्र तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. हा आपला इतिहास आहे आणि हेच आपलं भविष्य देखील आपल्याला घडवायचं आहे. जसं मी सांगत होतो की ही निवडणूक मतदानाच्या दिवशी आपल्याला ह्याच जिद्दीने उतरायचं, ह्याच ताकदीने उतरायचं आहे, कारण तुम्ही लक्षात ठेवा, एक जरी त्यांची सीट आली तरी हुकुमशाहीला आपण कुठे ना कुठेतरी बळ देतोय हे विसरू नका. आज इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय, आपल्याला ह्या निवडणुकीत चिन्ह आहे कुठचं? चिन्ह आहे कुठचं? नाही ना, नाही तर परत विचारलं असतं मी मशाल आहे का, पण चिन्ह नाहीये आणि चिंता पण करायची नाहीये. पण आपल्याला काळजीपूर्वक काम करायचं आहे. आपल्याला आपले मतदार माहिती आहेत, त्यांची नोंदणी आपण करून घेतलेली आहे. निवडणूक पाहायला गेलं तर तशी सोपी आहे, आपली नोंदणी ही खूप चांगली झालेली आहे. आणि आपल्याला बरोबर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, त्या बॉक्समध्ये एकच लिहायचं आहे, तो एक लिहिल्यानंतर आपला विजय हा एक नंबरचा होणार आहे, हे ठरवून आज इथून निघायचं आहे.